नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी सूरज कुमार डेब्रा, ओरिसा अट्टाबिरा येथे राहतो. माझ्या बाबतीत घडलेला आयुष्य बदलून टाकणारा चमत्कार मी सांगत आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून मी जीवघेण्या पदार्थांच्या प्रभावाखाली होतो. माझ्या आई वडिलांना माझी खूप काळजी वाटत होती आणि ते मला थांबवण्याचे प्रयत्न करत होते, पण माझा स्वतःवर काही ताबा राहिला नव्हता. आयुष्य नर्क बनले होते. एक दिवस काही भक्त आमच्या घरी आले आणि त्यांनी माझ्या आई वडिलांना करुणामय श्री परमज्योती भगवती भगवान व त्यांनी केलेल्या अनेक चमत्कारांविषयी सांगितले. माझे आई वडील ताबडतोब श्री परमज्योतींच्या चरणी शरणागत झाले. आमच्या घरी त्यांनी बरेच सत्संग व पूजा आयोजित केल्या. काही महिन्यात आमच्या घरातले संपूर्ण वातावरणच बदलून गेले. कुठलाच बदल करायची माझी तयारी नव्हती. मला कोणाचेही ऐकायचे नव्हते. तरीही माझ्यात संपूर्ण परिवर्तन कसे झाले मला माहीत नाही. मला मदत करण्यासाठी मी श्री परमज्योती भगवती भगवान, माझे आई वडील व सर्व भक्तांचा खूप आभारी आहे. शांती व एकोप्याचे आयुष्य जगण्यासाठी मला तयार केल्याबद्दल मी श्री परमज्योती भगवती भगवानांचा खूप आभारी आहे.